नमस्कार मित्रांनो, अ, मित्रांनो हा व्हिडिओ यासाठी की या आठवड्यात कोण जाईल घराच्या बाहेर. तर मित्रांनो मी तुम्हाला सांगतो की या आठवड्यात सात जण नॉमिनेटेड झालेले आहेत. त्यातला पहिला आहे आपला अरबाज आहे, निक्की आहे, घनश्याम आहे, सूरज आहे, डीपी आहे, आर्या आहे आणि अभिजित आहे. हे सात सदस्य नॉमिनेटेड झालेले आहेत. यापैकी कोणते सदस्य मित्रांनो अ, घराच्या बाहेर जाऊ शकतात? मित्रांनो यातले तीन सदस्य मी तुम्हाला सांगतो हे अजिबात घराच्या बाहेर जाणार नाहीयेत. त्यातला पहिला आहे आपला सूरज, निक्की आणि आ, आहे एक अरबाज आहे आणि चौथा एक आहे अभिजित. हे सदस्य मित्रांनो घराच्या बाहेर जाणार नाहीयेत. ते बाकीचे तीन सदस्य आहेत मित्रांनो आपले अ, अ, आर्या झाली, घनश्याम झाला आणि आपला शेवटचा झाला डीपी. या तीन सदस्यामध्ये मित्रांनो टफ होणार आहे की या पैकी कोण घराच्या बाहेर जाऊ शकतं. मित्रांनो मला असं वाटतंय की आर्या या आठवड्यात घराच्या बाहेर जाण्याचे तिचे चान्सेस कमी आहेत, कारण की तिचा घरातला माहोल बऱ्यापैकी आहे. तर या आठवड्यात फाईट फक्त दोन माणसांमध्ये होऊ शकते मित्रांनो, घनश्याम आणि आपला अं, धनंजय पवार. धनंजय पवारचा मित्रांनो खेळ बघितला की धनंजय पवार आपल्याला टीव्हीवर जास्त दिसत नाहीये किंवा त्याला दाखवलं जात नाहीये, तो येतो आधीमध्येच दिसतो कुठंतरी आपल्याला. पण घनश्याम हा डीपी पेक्षा बऱ्यापैकी कंटेंट देतोय. ह्याला लोक शिव्या घालतात, नालायक बोलतात, काही बोलतात, तो कु- म्हणजे वाटेल ते त्याला बोललं जातं, पण हा कंटेंट देतोय, वादग्रस्त बस- ब- बोलतोय, कॉन्ट्रोवर्सी देतोय. त्यामुळं बिग बॉस त्याला आत- एवढ्यात काढतील अशी आशंका आहे. असं वाटतं की मित्रांनो या आठवड्यात आपला धनंजय पवार हा इव्हेक्ट होऊ शकतो. शंभर टक्के त्याची गॅरंटी आहे की मोना नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के ह्याची गॅरंटी आहे की आपला डीपीच नॉमिनेशन मध्ये जाऊ शकतो. की डीपी कितीही चांगला खेळला, कितीही डीपीला वोटिंग पडलं, अं, ताकद ह्या बिग बॉस वाल्यांच्या हातात असते, कोणाला ठेवायचं कोणाला नाही ठेवायचं. वोटिंग तुम्ही किती करा, वोटिंगला जास्त काही एवढी व्हॅल्यू देत नाही लोक, फक्त दाखवतात की प्रेक्षक प्रेक्षक करतात, पण त्यांना पाहिजे तेच ते करतात, त्यांना पाहिजे त्यांनाच ठेवतात आणि ज्यांना नको पाहिजे म्हणजे नाही पाहिजे त्यांना बराबर ते बाहेर काढतात. मित्रांनो प्रेक्षकांच्या मनावर जर वोटिंग असतं तर कदाचित मागचा सीझन हा आपला किरण माने जिंकला असता. तर किरण माने हे जिंकले नाहीत, त्यामुळे बऱ्यापैकी लोकांना माहिती आहे की हा बऱ्यापैकी हे सगळी सत्ता असते ते बिग बॉसच्या हातात असते वोटिंग लाईन्स. या अंदाजावर मित्रांनो असं वाटतं की धनंजय पवार या आठवड्यात घराच्या बाहेर जाऊ शकतो. घनश्यामचे चान्सेस कमी आहेत, घनश्याम पण जाऊ शकतो मित्रांनो, पब्लिकचं वोटिंग घेतलं तर तो जाऊ शकतो. किंबहुना बिग बॉस डीपीला बाहेर काढण्यात अं, ताकद लावतील, कारण की डीपीचा खेळ एवढा दिसून येत नाहीये मित्रांनो, त्याला दाखवलं जात नाहीये. आणि शेवट जाता जाता तुम्हाला कोण वाटतंय की या इव्हेक्ट कोण होईल, घनश्याम की का डीपी? आउट तर या दोघांपैकी एक होणार आहे, किंबहुना ही दोघंही जाऊ शकतात मित्रांनो डबल इव्हिक्शन झालं तर. तर मित्रांनो अ, अशा छोट्या छोट्या अपडेट मी तुम्हाला देत राहील. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या द मराठी भोंगाला चॅनलला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि शेवटी जाता जाता बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.